सरपंच इकडे बघा, इकडे दोघं इकडे बघा.
आणि आता या ठिकाणी
कम्युनिकेशन करू शकता, काही अडचण असेल तर मी सॉल्व्ह करेन.
आपल्या आरोग्य विभागाकडून त्यांना लाभ दिला जातो. बालकाचं आपण मोफत लसीकरण करतो. आता जे सध्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जे काही लसी उपलब्ध आहेत, त्या संपूर्ण लसी आपल्या आरोग्य विभागाकडून आता सध्या मोफत आपल्याकडून चालू आहे. भूक मंदावलेली आहे, असे जे संशयित आहेत त्यांचं आपण अर्धापूर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांच्या थुंकी नमुन्याची तपासणी करून जर त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्ह आलं तर त्यांना आपण 6 महिन्याचा मोफत औषधोपचार देतो. आणि तसेच त्यासोबत त्यांना आहारासाठी म्हणून आपण त्यांच्या बँकेच्या खातं घेतो आपण आधार बेसचं आणि त्यांना DBT अंतर्गत प्रत्येक महिन्याला 1000 असं 6 महिन्यापर्यंत आपण त्यांना लाभ देतो. अंतर्गत ज्यांना बधीर चट्टा वगैरे आहे, कुष्ठरोगाचं जर निदान झालं तर त्यांना आपण TB मध्ये 6 महिने उपचार असतो आणि MBच्या प्रकारामध्ये 1 वर्षापर्यंत आपण मोफत उपचार.
शीतगृह, सामूहिक शेततळे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, म्हणजे याच्यामध्ये लोन भेटणार धंद्यासाठी. आपल्या शेतातला जो माल निघेल त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी लोन. शेडनेट हाऊस, कॅट हाऊस, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना अंतर्गत शेततळे, भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना, मोठा शेतकरी 2 एकरच्या वर असेल तर त्याला फळबाग योजना फुंडकरमध्ये. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत फळबाग लागवड, 2 हेक्टरपेक्षा कमी शेतकरी असेल तर त्याला ग्रामीण योजनेमध्ये लाभ आणि 2 हेक्टरच्या वर असेल तर फुंडकर योजनेमध्ये लाभ.
अधिकारी कर्मचारी यांनी पूर्व अतिवृष्टी यामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदानाच्या याद्या आपण यापूर्वी गावात लावलेल्या आहेत. बऱ्याच जणांनी KYC केलेली आहे. काही जणांची रक्कम खात्यावर जमा झाली आहे. अजून ज्या लोकांची शिल्लक आहे त्यांचे बऱ्याच जणांचे फोनद्वारे संपर्क करत आहेत मला, परंतु अनुदान यादीत नाव येणं, त्यासाठीचा VK number उपलब्ध करून देणं ही आमच्या विभागाची जबाबदारी आहे. यानंतर KYC करणं ही शेतकऱ्याची जबाबदारी आहे. आणि यानंतरची जी प्रोसेस असते ती आपल्या दोघांच्या हातात असते. वरून शासन जे आहे ते मंत्रालयातून जशा त्या पेमेंटचे लॉट असतात त्या लॉटनुसार पैसे पडत असतात. येत्या 15-20 दिवसात राहिलेल्या सगळ्या ज्यांची KYC पूर्ण झालेली आहे त्यांचे पैसे खात्यावर जमा होतील. ते ज्यावेळेस सगळ्यांचे पैसे जमा झाले.
अडचण असेल ती दूर करू. त्यानंतर दुसरा एक विषय होता की ई पीक पाहणीचा रब्बी हंगामातील फार यावर्षी फार कमी प्रथा आपल्या शेतात जाऊन, शेताच्या बांधावर जाऊन आपला पेरा नोंदवायचा आहे. त्यासाठीची 15 जानेवारीची मुदत आता संपलेली आहे. परंतु आपल्या इथं साईनाथ धुमाळ म्हणून जे आहेत त्यांना सहाय्यक म्हणून नेमणूक केलेली आहे त्यांची, त्यांच्या मार्फत आपण येत्या आता पुढच्या 15 तारखेपर्यंत पेरा नोंदवू शकता. तर ते आपण पेरा आपला नोंदवून घ्यायचा आहे प्रत्येकाला. पेरा जर नसेल तर आपल्याला कुठल्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर कृषी विभागाचे आमचे गजेवाड सर आहेत, महसूल विभाग आणि कृषी विभाग यांची मिळून आता जी आहे की शासनाची महत्वाकांक्षी योजना सुरू झालेली आहे ॲग्रीस्टॅक नावाची. त्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांचा सातबारा आधार कार्डशी लिंक होणार आहे. त्यासाठी आपल्या गावात जे सेतू सुविधा केंद्र आहे साईनाथ धुमाळ आणि कल्याणकर यांचं, या दोघांकडे जाऊन आपल्याला आपला आधार कार्ड आणि मोबाईल नंबर सोबत घेऊन जाऊन आपल्या आधार कार्डला मोबाईल लिंक करून घ्यायचा आहे. या योजनेचा लाभ आपण सर्वांनी घ्यायचा आहे. त्याचा फायदा असा होणार आहे की त्यामध्ये जे आपल्याला कार्ड मिळणार आहे आपली नोंदणी झाल्याच्या नंतर, त्या कार्डद्वारे आपण कृषी विभागाची असो कुठल्याही विभागाची योजना असो त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळेस सातबारा, होल्डिंग, आधार कार्ड, बँकेचं पासबुक अशी कागद द्यायची गरज होती प्रत्येक वेळेस. दरवर्षी योजना घ्या, दरवर्षी ते कागद द्यायचे. तर याच्या पुढे ती गरज राहणार नाही. ती एक कार्ड आपल्या सोबत असलं की आपल्याला कुठलाही कागद द्यायची गरज राहणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी यामध्ये आपलं फार्मर ID काढून घ्यावा आणि आपली काय अडचण असेल तर आपण मला विचारू शकता. ज्यांचे नावं अनुदान यादीत आलेले नाही, ज्यांचे राहिलेले आहेत त्यांनी माझ्याकडे येत्या 2 दिवसात शुक्रवारपर्यंत डॉक्युमेंट आणून द्या. ज्यांची सामायिक जमीन आहे त्यांना शपथपत्र द्यावं लागणार आहे, संमतीपत्र की कोणाच्या खात्यावर अनुदान टाकायचं आहे. त्याप्रमाणे देऊन 2 दिवसात देऊन टाका, मी पुढची यादी पाठवून देतो राहिलेल्या लोकांची. म्हणजे पेमेंट आलं नाही, ज्याची जमीन सगळ्या गावात मिळून 3 एकरच्या जास्त असेल ते कमी आहे. दोन गावात असली तरी ते रिव्हॅल्युएट टॅब मध्ये असतील त्याच्यात.
अंतर्गत सोनूबाईचे पैसे 3 वर्षापासून बंद होते, कोणीही वैयक्तिक लक्ष दिलं नाही. जेव्हापासून मी पोलीस पाटीलकीचा पदभार घेतल्यानंतर मी वैयक्तिक सोनूबाईची श्रावणबाळ योजनेचे पगार चालू करण्यासाठी प्रयत्न केला आणि तिचे सगळे कागदपत्र पूर्तता सुद्धा केले. उत्पन्नाचं प्रमाणपत्र मी तुमच्याकडूनच घेतलं होतं. उत्पन्नाचं प्रमाणपत्र घेऊन आपण श्रावणबाळ योजनेचा फॉर्मही भरलाय आणि पैसे चालू होतील, नाही झाले तर आपण पुढची प्रक्रिया करू शकतो.
आणि आपल्या गावातल्या ज्या काही समस्या असतात त्या आपण या ठिकाणी मांडतो. तर आणि म्हणून आपण सर्व सर्व करत असतो.
तर आता आपल्या इथं शाळा पहिली ते सातवी पर्यंत आहे, तर त्या ठिकाणी आपल्या 5 खोल्या आहेत, या ठिकाणी आपल्या 2 खोल्या आहेत. तर शाळेची जी समस्या आहे, जागेची समस्या आहे, पण आम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीत आम्ही सर्व शिक्षक आमच्या शाळेचं नियोजन.
काही विषय आहेत आजच्या सभेवर घेतलेले, त्या विषयाच्या अनुषंगाने माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत सहभाग घेऊन शासन धोरणानुसार अभियानात सक्रिय सहभाग घेऊन विविध उपक्रम राबवणे. या अनुषंगानं जसं थोडक्यात सांगायचं म्हटलं तर माझी वसुंधरा अभियानामध्ये जसं आपण स्पर्धेला बसतो तसं ग्रामपंचायतीनं या अभियानामध्ये सहभाग घेऊन त्या अभियानाअंतर्गत जे काही ठराव, छायाचित्र त्या साईटवर अपलोड करणे आणि त्या साईटचं निरीक्षण केंद्र लेवलवरून होणार आणि गुण प्राप्त होणार आणि त्यामार्फत जास्तीचे गुण मिळाले आपण पात्र ठरणार. या अनुषंगानं माझी वसुंधरामध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे. प्लास्टिक पिशव्या आहेत याच्यावर राज्य शासनामार्फत बंदी आणलेली आहे. कोणीही वापर करू नये, त्याचा नाश व्हायला शेकडो वर्ष लागतात. या अनुषंगानं प्लास्टिक वापरावर बंदीची आपण अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. नांदेड जिल्हा बालविवाह रोखण्यासाठी प्रतिज्ञा घेऊन विविध उपक्रम राबवणे. बालविवाह म्हणजे आणि तो बालविवाह रोखल्या जाईल. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 व महाराष्ट्र राज्य हक्क आयोग यांच्या प्रचार व प्रसिद्धीसाठी माहिती. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 शासनाने लागू केलेला आहे. जे काही लोकांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या लाभाच्या योजनेच्या अडीअडचणी आहेत, विविध मुदतीत त्या जर मार्गी लागत नसतील त्याबद्दल तुम्हाला प्रथम अपील, द्वितीय अपील या अनुषंगाने आपणास अपील. जनजागृती, क्षयरोग असो, तंबाखू असो, तंबाखूमुळे भयंकर कॅन्सरचे प्रकार जवळपास 40% जे आजार आहेत कॅन्सरचे ते केवळ 40% त्यापैकी तंबाखू एकमेव कारण आहे क्षयरोगाला. यानंतर विविध विकास योजनांची लाभार्थी निवड करणे. आता यादी झालेली होती 26 जानेवारी 2000 22च्या ग्रामसभेमध्ये आपण 159 जणांचे नाव वाचून फायनल केलेले होते, जे केंद्र शासनाकडून यादी आली होती. त्या यादीतले टप्प्याटप्प्यानं कालपर्यंत आपण जवळपास कालच्या वेळेस आपण 95 पैकी जवळपास आपल्याकडे 96 पैकी 59-60 लोकांनी फक्त प्रस्ताव दाखल केलेले आहेत आणि आपली ड ची यादी, प्रतिशा यादी घरकुलाची संपलेली आहे. तर नवीन यादीमध्ये जे कोणी पात्र म्हणजे ज्याची 269 चौरस फूट जागा स्वतःच्या मालकीची असावी, पक्के घर नसावे. पक्के घर म्हणजे गावात इतर त्याच्या नावावर जरी असलं इतर काळ ग्रामपंचायतीला नाव आजच्या सभेमध्ये नोंदणी करूनच ग्रामसभा सोडावी, कारण ती यादी आम्हाला तात्काळ पंचायत समिती लेवलला सादर करायची आहे. यानंतर पुढचा विषय आहे त्रिवेणाबाई भीमराव कडे, राहणार शेनी ग्रामपंचायत नमुना नंबर 8, मालमत्ता क्रमांक 416/1 बाबतचा गट विकास अधिकारी, पंचायत समिती अर्धापूर चौकशी अहवाल वाचन व निर्णय घेऊन अहवाल सादर करणे. पंतप्रधान आवास योजनेचे लाभार्थी जे कोणी असतील पात्र, कच्चे घर, 269 चौरस फूट जागा. आता या यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतमध्ये NT A, B आणि डी या संवर्गामध्ये संवर्ग आहे. NT A, B आणि डी यांनी जात प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा.